नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं the Shubhangi lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये. श्रावण महिना सुरू झालेला आहे. आता परत गणपती येणार, नवरात्र येणार, म्हणजे आता सणांची रेलचेलच चालू झालेली आहे. प्रत्येक घरात एकदम प्रसन्न वातावरण झालेलं असतं. एकदम देवासाठी काहीतरी करायचं, भगवंतासाठी काहीतरी सजावट म्हणा किंवा हार फुले. तर ते मी एक बनवलेला आहे हार, कापसांचा वस्त्रहार गणपतीसाठी, हं, गणपतीसाठी किंवा नवरात्रीसाठी किंवा आपण फोटोला पण, लक्ष्मीच्या फोटोला किंवा गणपतीच्या अशा मोठ्या मोठ्या फ्रेम्स असतात त्याला सुद्धा लावू शकतो. त्यासाठी मी हार बनवलेला आहे आणि कापसाचाच आहे आणि घरच्या घरी दोन तीन साहित्यामध्येच तो कसा बनतो ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. एकदम सोपा आहे. चला तर मग बनवूया.
कापसाचा वस्त्रहार बनवण्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे पांढरा शुभ्र कापूस आणि पाच आणि सहा नंबरच्या लाल टिकल्या आणि आपल्याला कुंकू लागणार आहे. त्यात थोडंसं पाणी घातले, हळद घातली थोडीशी आणि विभूत विभूती त्याला आम्ही भस्म बोलतो, ते पण लागणार आहे. आता आपल्याला हे बनवायचं आहे तर मी त्यातली एक माळ अशीच अखंड काढली आहे. आपल्याला जाड फुगीर फुलं हवी आहेत ना, त्यामुळे मी तो अखंडच ते असं काढलेली आहे माळ ती. त्याची मणी कशी बनवायची मी सांगते. आपल्याला ती माळ घेतली आहे ना, ते एक असं कापूस थोडासा ओढायचा, मध्ये ते पातळ झालं की तिथे आपल्याला ते पीळ घालायचं आहे थोडासा. म्हणजे पिळताना आपलं बोट सरकत नाही म्हणून आपण ते विभीत लावायचं आहे हाताला, म्हणजे ते पूर्ण व्यवस्थित सरकतं. असं खेचायचं, मध्ये गॅप आला तो आपल्याला पिळायचा आहे तो. असंच कापूस खेचायचा. हे बघा, अशा पद्धतीने करायचं आहे आपल्याला. तुम्हाला जर लहान हार बनवायचा असेल तर तुम्ही त्या अखंड माळ्याचे दोन भाग करू शकता आणि त्याची छोटी छोटीशी फुलं म्हणजे अशी मणी करू शकता, अशी फुलं करू शकता. तर मी हे मोठं हार बनवायचं आहे, मोठ्या गणपतीला हवं आहे किंवा फ्रेमला हवं आहे, त्यामुळे मी हे अखंड घेतलं आहे आणि ते फुगीर आणि मोठी फुलं छान दिसतात म्हणून मी हे पूर्ण अखंड माळ घेतलेली आहे. ही हे पूर्ण एक माळ तयार झालेली आहे. अशाच मी तीन माळा बनवणार आहे. आपल्याला तीन बनवायचे आहेत. हे बघा, दुसरीही मी तशीच बनवते आणि तिसरी पण मी बनवून घेते ही अशी. एकसारखं अंतर घ्यायचं आहे आणि एकसारखं पीळ द्यायचं आहे आपल्याला. एक छोटा मणी मोठा मणी असं नाही झालं पाहिजे, तेवढ्याच डिस्टन्सने आपल्याला खेचायचं आहे, तो डिस्टन्स पिळायचा आहे. त्यामुळे एकसारखे मणी छान, फुल पण फुलं पण असे आपल्याला एकसारखे दिसणार आहेत छान, एकसारखं असं डिस्टन्सने आपण ते पीळ दिले.
हे बघा, मी असे तीन बनवून झालेले आहेत हे. आणि ह्याला हे पांढरे शुभ्र नाही, त्याला आपल्याला कुंकू लावायचं असतं, म्हणून मी हे काय केले, कुंकवाचा घोळ बनवला आहे पाणी घालून, त्यात थोडीशी हळद घातली आणि पूर्ण मण्यांच्या मध्ये जो आपण पीळ दिला आहे त्या पीळ दिलेल्या तिथे आपल्याला हे कुंकू लावायचं आहे, कुंकूचं पाणी लावायचं आहे, म्हणजे दिसायलाही छान दिसतं आणि आपल्याला हळदी कुंकू लावूनच वस्त्रहार आपल्याला देवाला व्हायचा असतो, त्यामुळे हे कुंकू लावायलाच लागतं. हे तिन्ही माळेला मी लावून घेते असं. गणपतीच्या आधीच एक महिना आधीच हे मी करायला सुरू करते, कारण गणपतीमध्ये आपल्याला वेळ नाही भेटत, बाकीची तयारी असते, बाकीची गडबड असते आणि त्यामुळे गणपतीमध्ये आपल्याला हार तयार पाहिजे. त्यामुळे मी श्रावणात श्रावण चालू झाला की मी हे करायला घेते. ह्या आता तीन माळा आपण करून झालेल्या आहेत. ह्याचं फूल कसं बनवायचं मी सांगते आता. आता मधली माळ आहे तशीच ठेवायची, इकडची माळ उजव्या साईडची माळ डाव्या बाजूला आपल्याला क्रॉसमध्ये ठेवायची, परत डाव्या साईडची माळ परत उजव्या साईडला आणून क्रॉसमध्ये ठेवायचे. मग ते क्रॉसमध्ये ठेवल्यानंतर जो मध्ये येतो ना तिथे आपल्याला टिकली लावायची. मग हे आपलं फूल हे असं तयार होतं हे बघा. आणि ते फूल तयार झाले ना त्याच्या मधोमध आपल्याला ही टिकली लावायची. जास्त करून आपण मोठ्या साईजचीच टिकली घ्यायची, म्हणजे तो पूर्ण कवर होतो आणि ते फूल एकसारखं चिटकून राहतं, म्हणजे कुठून निसटत नाही. हे बघा, दुसरंही फूल मी तसंच बनवलं. जशी आपण वेणी घालतो ना पेढ्याची वेणी, इकडून एक पदर घ्यायचा, इकडून एक पदर, तसंच घेतलेलं आहे. मधली माळ आहे तशीच ठेवायची, फक्त क्रॉसमध्ये उजव्या साईडची डाव्या बाजूला क्रॉसमध्ये लावायची, डाव्या साईडची माळ उजव्या साईडला क्रॉसमध्ये लावायची. मधोमध जे फूल तयार होतं तिथं आपल्याला टिकली लावायची. अशा पद्धतीने हे बघू शकता तुम्ही. आपल्याला मोठ्या साईजचीच टिकली घ्यायची, दिसायलाही ती उठून छान दिसते आणि त्या टिकलीला जे स्टिक असतं त्या स्टिकमुळे ते फूल चांगलं टिकून राहतं, त्यामुळे मोठ्या साईजचीच टिकली घ्यायची. हे बघा, पूर्ण कवरअप होतं त्या फुलांच्या माळांचे जे मधले जे पीळ दिलेलं असतं ना त्या पीळवर बरोबर ते टिकली कवरअप होते आणि आपलं फूल ते टिकून राहतं चांगलं. अशा पद्धतीने पूर्ण हे पूर्ण माळ आहे ती मी बनवून घेणार आहे फुलांनी. हे बघा, आता हे क्रॉसमध्ये उजव्या बाजूची इकडे डाव्या साईडला केले की तिथे मध आणि डाव्या साईडची ही उजव्या बाजूला घ्यायची, मधोमध आपल्याला तिथे टिकली लावायची आहे. अशा पद्धतीने मी हे सगळे फुलं करून घेते मी. माझ्याकडे ना हे हार अगदी तयार असतात, जवळजवळ दहा ते पंधरा हार माझ्याकडे गणपतीपर्यंत तयार असतात. रोज हार मी बदलते गणपतीचा, आपण पूजा करतो तेव्हा फुलांचा हार वगैरे कसा बदलते तसं हे वस्त्रहार रोज नवीन घालते.
गणपती बाप्पाच्या दर्शनाला जेव्हा मी नातेवाईक किंवा मित्रमंडळींच्या घरी जेव्हा जाते ना, तेव्हा कापसाचे असे सुंदर हार घेऊन जाते. जसं आपण प्रेमाने पेढे किंवा फुलांचा हार अर्पण करतो ना, तसंच माझ्या हातांनी केलेला कापसाचा हार घेऊन जाते मी. हा बनवायला इतका सोपा आहे की तुम्ही हा घरात आरामात बनवू शकता आणि आपल्या प्रियजनांना, आपल्या आवडत्या ओळखीच्या लोकांना हे घेऊन जाऊ शकता गणपतीसाठी. तुम्ही तुमच्या क्रिएटिव्हिटीने ह्याच्यामध्ये व्हेरिएशन करू शकता. म्हणजे ह्या टिकल्यांच्यावरती कुंदन किंवा असे रंगीत खडे किंवा टिकल्या लावू शकता किंवा जे मणी आहेत ना, ते पाकळ्या आहेत, त्या पाकळ्यांवर सुद्धा दुसरे असे मोती कलरचे किंवा ड्रॉप कलरचे अशा टिकल्या किंवा कुंदन मिळतात ना, असे लावू शकता. म्हणजे आपल्या आपल्या क्रिएटिव्हिटीने ह्याला तुम्ही सजवू शकता. पण मला कापसांचा हार हा असाच आवडतो आणि असाच छान दिसतो. पण कोणाला असं आवडतं ना आणि कोणाकडे एक्स्ट्रा क्रिएटिव्हिटी असते त्याच्यानुसार तुम्ही हे हार करू शकता. हे बघा, हा हार माझा पूर्ण झालेला आहे. हा ह्या फुलांच्या आपण अकरा अकरा फुलांची माळ किंवा एकवीस फुलांची, जशी साईज आपल्याला हवी असेल तशी आपण बनवू शकतो. आणि त्याच्या मागे मी हे असं मण्यांचं एक्स्ट्रा लावलेलं आहे, कारण आपल्याला हार जोडायसाठी गळ्यात जर गणपतीच्या घातला आपण तर ते त्याच्या खांद्यावरती शेवटची फुलं आली पाहिजे आणि त्याच्या मागच्या साईडला आपल्याला हे मणी लावायचे. मग मी एक्स्ट्रा पाच मण्यांचं मागे लड एक्स्ट्रा ॲड करते मी ती, म्हणजे मागे आपल्याला ते गणपतीला मागे बांधता येतील अशा तऱ्हेने मी बनवते. मी असे खूप सारे हार बनवून ठेवते एकदमच, म्हणजे गणपतीच्या वेळी आपल्याला गडबड नाही होते. हे बघा, मी असे भरपूर बनवून ठेवलेले आहेत. तुम्ही असे भरपूर छान छान हार बनवा आपल्या गणपतीसाठी, आपल्या प्रियजनांसाठी, आणि मस्त भेटवस्तू म्हणून पण तुम्ही घेऊन जाऊ शकता. तुम्हाला माझी ही आयडिया कशी वाटली, माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि माझा हा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपण असं फोटोला पण हे हार लावू शकतो. Okay friend, thank you and bye bye.